नमस्कार मित्रांनो, तर नमस्कार. आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत जीएसटी प्रणालीबद्दल. हा व्हिडिओ कोणासाठी आहे? तर हा व्हिडिओ आहे मेडिकलवाल्यांसाठी, फार्मसीवाल्यांसाठी, फार्मासिस्ट लोकांसाठी आणि आपल्या किरकोळ ग्राहकांसाठी. तर नमस्कार, चला तर आपण आज आपण पाहूयात काय आहे जीएसटी प्रणाली. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून मेडिकल बिलिंग्समध्ये ज्या गोष्टींना बारा टक्के जीएसटी लागणार होता त्यांना पाच टक्के लागणार आहे. कोणत्या अठरा टक्के जीएसटी लागणाऱ्या वस्तूंना पाच टक्के जीएसटी लागणार आहे. तर बघूयात आपण याच्या याचा स्वरूप कसा असणार आहे. तर जेव्हा कंपनीजला या गोष्टींची ऑर्डर दिली आहे तेव्हापासून कंपनीजने म्हणजे ग्राहकांचा काही नुकसान करणार नाहीयेत. कंपनी ग्राहकांचे रेट्स कमी करूनच नवीन प्रोडक्शन तयार करणार आहे. तर नवीन प्रोडक्शन बद्दल तर झालं की नवीन प्रोडक्शन मध्ये या सगळे रूल्स रेग्युलेशन्स फॉलो केले जातील. तर हा आपल्या मेडिकलमध्ये असलेला माल कोणत्या रेट्समध्ये विकायचा, तर याच्या संदर्भात आपण जो संभ्रम निर्माण आहे मेडिकल फील्डमध्ये, तर त्यांच्यासाठी आपण हा आज व्हिडिओ बनवतोय. तर चला तर पहिला तर बघूयात, ज्या गोष्टीमध्ये बारा टक्के जीएसटी होता बावीस तारखेच्या आधी आणि आता पाच टक्के जीएसटी त्याच्यावर लागणार आहे. आणि जो आपल्याकडे रेडी माल आहे ज्याच्यावर बारा टक्के जीएसटी होता आणि आता पाच टक्के होतो जीएसटी, तर त्या गोष्टीमध्ये सहा पॉईंट पंचवीस टक्के जीएसटी कमी होणार आहे. तर चला तर बघूयात कसं होणार आहे. आता समजा I T Mac lotion, हे बघा, हे I T Mac lotion याची एमआरपी आहे दोनशे पंच्याहत्तर रुपये. हे पण बारा टक्के जीएसटी मध्ये होतं. दोनशे पंच्याहत्तर minus six point twenty five percent केल्यानंतर दोनशे सत्तावन्न रुपये किंमत होते. तर प्रत्येक मेडिकलवाल्यांनी हा ही एल टी मॅक लोशन आहे दोनशे सत्तावन्न रुपयाला विकावा लागणार आहे, केव्हा जेव्हा बारा टक्केचा पाच टक्के जीएसटी याच्यावरती होणार आहे. तर चला तर ज्याचा अठरा टक्के आहे ना त्याचा पाच टक्के जीएसटी होतोय. म्हणजे एल टी मॅक लोशन वरती समजा जर अठरा टक्के लागत होता जीएसटी तर तो आता पाच टक्के लागतोय. तर त्याच्यावर तर त्याच्यावरती अकरा पॉईंट झिरो दोन पर्सेंट मायनस करून विकायचे प्रोडक्ट, म्हणजे हे आपल्याला दोनशे चव्वेचाळीस रुपयाला हा प्रोडक्ट विकायचा आहे. हा, तर आता ज्याच्यावरती पाच टक्के जीएसटी आहे, समजा आपल्याकडे एक प्रोडक्ट आहे, हा एलिमेंटचा फेस वॉश, याच्यावरती पाच टक्के जर जीएसटी लागत होता आणि आता झिरो पर्सेंट लागतोय, तर याची एमआरपी आहे दोनशे पस्तीस, तर त्याला चार पॉईंट बहात्तर पर्सेंटनी मायनस करायचंय, जेणेकरून दोनशे तेवीस रुपयाला हा फेस वॉश आपल्याला विकायचा आहे. चला तर चौथी गोष्ट बघूयात, जे जीएसटी बारा टक्के होते आणि ते आता झिरो टक्के झाले. समजा आता प्रेगाबलिन दीडशे हा बॉक्स आहे, या प्रेगाबलिन दीडशे वरती जर बारा टक्के जीएसटी होता आणि आता तो झिरो पर्सेंट होतोय, तर त्याच्यावरती कसं, तर याची एमआरपी आहे एकशे पन्नास रुपये एका स्ट्रीपची, एकशे पन्नास वजा दहा पॉईंट बहात्तर टक्के वजा करायचं, तर याची एमआरपी झाली एकशे तेहतीस रुपये. तर अशा पद्धतीने एखाद्या मेडिकलमध्ये गेल्यानंतर आपली फसवणूक होऊ नये याच्यासाठी हा मी व्हिडिओ बनवतोय आपल्या ग्राहक राजांसाठी. चला आता आपण काही सूचना घेणार आहोत. कोणासाठी ह्या सूचना असणार आहेत? मेडिकल बांधवांसाठी, फार्मासिस्ट बांधवांसाठी. काही तातडीच्या सूचना आहेत, त्या सूचना आपण लक्षात घेऊयात. पहिली सूचना आहे, ज्यांच्याकडे कॉम्प्युटर बिलिंग आहे त्यांनी बावीस सप्टेंबरच्या आधी म्हणजे एकवीस सप्टेंबरच्या रात्री बाराच्या आतच बिलामध्ये काही चेंजेस हवे असतील, काही चुका असतील तर त्या चुकांचं निदर्शन डिस्ट्रीब्युटरला देणं गरजेचं आहे आणि त्याच्या आधीच बिल तयार करून घेणं गरजेचं आहे चेंजेस असलेलं. बावीस तारखेच्या नंतर कोणत्याही बिलामध्ये सुधारणा करता येणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांच्याकडे मॅन्युअल्स बिल्स आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे असे बिल बुक्स आहेत, ज्यांनी ज्यांनी स्वतःच असे बिल बुक्स छापलेले आहेत आणि त्याच्यावरतीच ते विकत आहेत, तर त्या बांधवासाठी असा असा आहे की तुम्हाला मी आता ज्या गोष्टी सगळ्या सांगितल्या, दहा टक्के जीएसटी वजा करून विकायचं, म्हणजे एमआरपी जेवढी आहे त्याच्यावरती दहा टक्के मायनस करून विकायचं. कधी जेव्हा बारा टक्के जीएसटीचा झिरो टक्के जीएसटी झालाय, तर आपल्या ग्राहकांची फसवणूक करता करू नये म्हणून हा मी व्हिडिओ बनवतोय. तिसरी गोष्ट म्हणजे परचेस आणि सेल, जेव्हा आपल्याला काही गोष्टींचा संभ्रम तयार होणार आहे, जेव्हा आपण विकणार आहोत प्रोडक्ट्स तेव्हा, तर याचा संभ्रम तयार होऊ नये म्हणून परचेस रेटची फाईल आहे ती आपल्या सोबत ठेवावी मेडिकल फील्डच्या बांधवासाठी. चला तर बघूयात, तातडीची गरज असल्यासच माल मागवा. पाच दहा टक्क्यांचा फरक पडतोय, त्यामुळे माल मागवू नका जर तातडीची गरज नसेल. मेडिकल बांधवांना लक्षात ठेवा. चला गोष्ट बघूयात. जीएसटी डिपार्टमेंट आणि एफडीए म्हणजे Food Drug and Administration Department म्हणजे आपले ड्रग इन्स्पेक्टर्स याच्यावरती लक्ष देऊन राहणार आहेत की तुम्ही एमआरपी लेस करून हा माल विकताय कस्टमर्सला की एमआरपी वर विकताय. त्यामुळे प्लीज सर्वांनी या गोष्टीचे तातडीने लक्ष द्या, एमआरपी कमी करूनच विका. एखाद्या ग्राहकाने याच्याबद्दलची माहिती विचारली की काय आहे जीएसटी बद्दल चेंजेस, कशा पद्धतीने तुम्ही त्याच्यावर काम करताय, तर त्या ग्राहकाला चांगली समजूतपणे काढणे हे आपलं कर्तव्य आहे. त्याच्याशी विनाकारण वाद घालू नये. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. परत पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू शंभर दिवस शंभर औषधाबद्दल.